चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनापर्यंत पोहोचवा. या अगोदर आपण माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजना याबद्दल सर्व माहिती इथे आपण व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तसेच प्रकारे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ यामध्ये टाकत असतो. तर आज एक नवीन व्हिडिओबद्दल आपण डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे महाराष्ट्र राज्याने एक महाराष्ट्र राज्य सरकारने नवीन एक निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयादेखत एक नवीन योजना तयार केलेली आहे. ती योजना सर्व महाराष्ट्रभर लागू होणार आहे आणि त्या योजनेचे सुद्धा खूप व्यवस्थितरित्या बेनिफिट्स आपल्याला मिळणार आहेत. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया, हा जी आर तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतच आहे. तर या जी आरबद्दल आपण परिपूर्ण माहिती बघूया. तर तुम्हाला या अगोदर माहितीच असेल की महाराष्ट्र राज्य सरकारने लाडकी बहीण योजना ज्या प्रकारे काढली आणि बेनिफिट्स आपल्यापर्यंत पोहोचवले, त्याचप्रकारे आता नवीन वयोश्री योजना आणलेली आहे. तर याबद्दल तुम्हाला इथे दिसत आहे की राज्यातील पासष्ट वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने खरेदी करणे करिता तसेच मन स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र आणि त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात मान्यता देण्याबाबत. तर अशा प्रकारे हा जी आर आलेला आहे. हा सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जाहीर झालेला आहे. आता याच्याबद्दल आपण बघूया पुढे काय माहिती आहे. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस कोटी इतकी आहे. त्यापैकी सद्यस्थिती पासष्ट वर्षे व त्यावरील अंजात अंदाजित एकूण दहा ते बारा टक्के ज्येष्ठ नागरिक आहेत. या त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाने दारिद्र्य रेषेखा खालील संबंधित दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांसाठी शारीरिक असक अक्षमतेनुसार सहाय्य साधने पुरवण्याची वयोश्री योजना सुरू केलेली आहे. म्हणजे जे काही पासष्ट वर्षाच्या वरील वय वृद्ध आहेत त्यांना सगळ्यांना एक प्रकारची मदत म्हणून शासनाने निर् निर्णय घेतलेला आहे. तर ह्या योजनेचं नाव मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे. तर आपण या योजनेबद्दल बघूया. सदर योजनेचे ध्येय आणि उद्दिष्ट आता तुम्हाला माहितीच झालेले आहे. तर या ध्येयामध्ये एका रकमी तीन हजार रुपये लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे डी बी टीद्वारे त्यांच्या अकाउंटवर. तर अशा प्रकारे ही योजना आहे. आणि योजनेचे स्वरूप काही आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना चष्मा, श्रावणयंत्र, tripod, steel wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical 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 Sai collar, तर अशा प्रकारे हे सर्व गोष्टी त्यांना इथे मिळणार आहेत. निधी कसा आहे? राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. थेट लाभ वितरण डी बी टी प्रणालीद्वारे तीन हजारच्या मा मर्यादित निधी वितरण करण्यात येईल आणि शिबिराचे आयोजन करणे यामध्ये दिलेलं आहे.
तर अशा प्रकारे हा तुम्हाला आता या योजनेसाठी कुठे जावं लागेल. आता जशी ही योजना आलेली आहे, यांचे फॉर्म वगैरे निघाले तर लगेच तुम्हाला पुन्हा कळवण्यात येईल व्हिडिओद्वारे आणि त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. तर आता तुम्हाला सांगू इच्छितो की यामध्ये जे काही पैसे तुम्हाला काय करावं लागेल या योजनेचा लाभ घेण्यासाठी, तर प्रत्येक विभागाचा एक समाज कल्याण ऑफिक ऑफिस असतो. तुम्हाला समाज कल्याण ऑफिसला यासाठी व्हिजिट करावं लागणार आहे. तर या ठिकाणी बघा, ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्य, विशेष आर्थिक सहाय्य अनुदान, भेट वितरण डी बी टीद्वारे करण्यात येणार आहे. तर आता या ठिकाणी बघा, नोडल एजन्सी यंत्रणा ह्या अशा प्रकारे दिलेला आहे. तुम्हाला समाज कल्याण ऑफिसला जावं लागेल मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर. तर लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष, तर आता पात्रता म्हणजे पासष्ट वर्ष पूर्ण केली पाहिजेत. दुसरा म्हणजे राशन कार्ड किंवा बी पी एल प्रमाणपत्र असल्या पाहिजे. तर B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य अंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजनेअंतर्गत इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. अच्छा, वृद्ध आहे असा काही पुरावा असेल तर या अगोदर कोणती योजनेचा लाभ घेतला असेल तर तो त्याच्या ठिकाणी दाखवू शकतो. उत्पन्न मर्यादा किती? दोन लाखाच्या आत असले पाहिजे. आणि स व्यक्तीने मागील तीन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्था संस्कार सरकारद्वारे नियंत्रित सामाजिक उपक्रमांसाठी कोणत्याही सरकारी संस्थाकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. जर उपकरणाच्या बाबतीत आहे, जर या अगोदर उपकरण मिळालं असेल तर त्यांनी उपकरण मिळाले नसावे अशा प्रकारचा तो वृद्ध असावा. तर आता तुम्हाला या ठिकाणी कागदपत्र कोणती लागणार आहेत? आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेची बे passbook xerox, photo, passport photo, दोन फोटो, स्वयंघोषणापत्र आणि शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे. आता ब तुम्ही या ठिकाणी बरीच या जी आरमध्ये माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी सगळे माहिती आपण इथे वाचून घेतलेली आहे. आता तुम्हाला जर पुन्हा वाचायचं असेल तर याच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्या जी आरचा मी तुम्हाला जी आरचा लिंक तिथे देतो, तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करून वाचू शकता. तर अशा प्रकारे ही नवीन योजनेबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली थेट कमेंटमध्ये देऊन पाठवा आणि काही माहिती क्वेश प्रश्न असल्यास तुम्ही ते कमेंटमध्ये टाका, आम्ही तुम्हाला लगेच उत्तर देऊ. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.